एका आयताची लांबी व रुंदी 9 7 असून क्षेत्रफळ 252 चौरस सेंटीमीटर असल्यास त्याची परिमिती किती? याच्यामध्ये लांबी दिलेली आहे 9 आणि रुंदी आहे 7, हे प्रमाणात आहे. मग आपण या ठिकाणी लांबी 9x मानायची आणि जी रुंदी होईल ती रुंदी आपण 7x मानायची. आयताचे क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे? लांबी गुणिले रुंदी, म्हणजेच काय 9x गुणिले 7x म्हणजेच क्षेत्रफळ काय आहे 252. आता यामध्ये काय होईल की x गुणिले x म्हणजे x चा वर्ग होईल आणि हा 9 गुणिले 7 इकडे 252 ला भाग देईल. 9 ने जर भाग दिला तर या ठिकाणी 9 1 9, 9 दुने 18 उरले 7, 9 8 72, मग पुन्हा 7 1 7, 7 चौक 28. इकडे वर्ग आहे, इकडे 4 वर्ग आहे, म्हणजे x ची किंमत 4 कुणाचा वर्ग आहे 2चा, मग x ची किंमत काय झाली 2. आणि लांबी काय होईल 9 गुणिले 2, 9x म्हणजे काय 9 गुणिले 2, 9 दुने 18, 18 सेंटीमीटर लांबी होईल. आणि 7 गुणिले 2 म्हणजे 7 दुने 14 सेंटीमीटर रुंदी होईल. आता याच्यावरून काय करायचं आपल्याला आयताची परिमिती काढायची आहे. मग आयताची परिमिती म्हणजे काय, 2 कंसात लांबी अधिक रुंदी. मग या ठिकाणी 2 लिहिलं, लांबी जी आहे ती आता 18 आहे आणि रुंदी आहे 14. 2 गुणिले हा कंसाला राहील आणि 18 आणि 14 यांची जर बेरीज केली तर काय होईल 32 होईल. 32 दुने 64 सेंटीमीटर हे त्या आयताच्या परिमितीचं उत्तर आहे आणि ते उत्तर आपल्याला दुसऱ्या पर्यायामध्ये दिसत आहे.